हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई, दोन तीन दिवस झालं मी प्रयत्न करते फोन करायचा, पण काहीतरी अडचणच येत होती. आज स्वामींच्या मनात आहे वाटतं.
अच्छा, अच्छा.
मी आज मंदिरात पण जाऊन आले ना, स्वामींनी इतका छान अनुभव दिलाय ना.
<chuckles> हां, हां.
पहिला कोणता सांगू, मंदिरातला सांगू का दुसरा सांगू?
आधी मंदिरातला सांगा आणि नंतर दुसरा सांगा.
हा, मला असं कुणाला तरी सांगायची इच्छा होत होती ना, आता कुणाला सांगू. एक काका म्हणून आहेत बघा, नाही का, त्यांना मी गुरु मानते, त्यांना केला फोन.
हं. काय? हं.
पण ते म्हणे पहिला आपला नाही का आपला जो अनुभव असतो ना, तो आपल्या आई वडिलांना सांगायचा असतो.
अच्छा.
मग मी आईला सांगितला, नंतर काकांना सांगत होते, पण काकांचा काही नंबर नाही लागला.
बरोबर. हां, हां.
जाऊ दे, तुम्हालाच माझा अनुभव ऐकायचा असेल.
कोणत्या काकांना?
म्हणजे मी यांना गुरु मानते ना, मध्ये खूप ह्याच्यामध्ये होते ना दोन तीन वर्षापूर्वी डिप्रेशन मध्ये, त्यावेळेस काकांनी मला सांगितलं होतं ना जप वगैरे करत जा.
हो, हो. हां, काय आहे त्या काकांचं नाव?
गावाकडचे अं, पाठक काका म्हणून आहेत ते.
हं, कुठे असतात?
ते गावीच तिकडं, माझं माहेर आहे ना तिकडं.
अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांना सांगणार होते, खूप आनंद झाला होता. कुणाला सांगू कुणाला सांगू, बरं झालं तुमचाच फोन आला.
हं. <chuckles>
हा, काय झालं, आज गुरुवार होता ना, आणि मग मिस्टर असं जास्त देवांचं वगैरे करत नाहीत ना, आणि इथं जरा आमच्या इथं स्वामींचं मंदिर आहे पण नाही का खूप लांब आहे, आणि तिथून रिक्षा पण लवकर भेटत नाहीत.
हां. अच्छा.
मग मी काय म्हणलं, आज दुपारची बाराची आरती असते ना स्वामींची, तर मग म्हणलं बाराच्याच आरतीला जाऊन येते, कारण संध्याकाळी कसं रिक्षा भेटत नाहीत, मग चालत जायचं म्हणलं जरा शेती वगैरे भीती वाटते ना हो जरा.
अच्छा. हां, हां, हां. हो, हो, हो.
हम्म. मग मी मिस्टरांना म्हणलं येसाल का हो दुपारच्या आरतीला आपण जाऊया.
हां.
आणि त्यांना पण वाटलं असेल जाऊया ते, तर एवढेही त्यांना पण थोडं टेन्शन होतं ना जरा गावाकडचं वगैरे आहे थोडं टेन्शन त्यांच्या मागं.
हां, हां, हां.
मग त्यांना पण मग ते आले आणि बस बसले होते, मी कपडे धुत होते.
हां.
म्हणजे मला माहितच नाही, मी दरवाजा उघडाच ठेवला होता आणि कपडे धुत होते, इतकी गुंग होते, स्वामींची गाणी लावली होती.
हं. हां.
मी उठल्यानंतर म्हणते, स्वामी तुम्ही दरवाजा लावला का हो आपला, आतनं कडी तुम्ही लावली का?
हां.
मी अशीच म्हणते, मग दरवाजा कोणी आतून कडी लावली असेल, कारण मी बाथरूम मध्ये होते, दरवाजा माझा उघडा होता, सेफ्टी डोर उघडं होतं, सेफ्टी डोर लावलं होतं आणि मेन दरवाजा उघडा होता.
हं. हां. हं.
नंतर मग मी म्हणलं हे तर नसतील का, आणि मी असं बघितलं हॉलमधून बेडरूम कडे हे बसले झोप म्हणजे बसले होते.
हं.
तर म्हणलं चला बाबा आता घड्याळात पाहिलं तर ना पावणे बारा वाजले होते. मग थोडे महत्व महत्वाचेच कपडे टाकले आणि मग दुसरे कपडे जे होते ना तसेच ठेवले. म्हणलं आता पंधरा मिनिटात आपल्याला आरती गाठायची.
हं.
पटपट पटपट आवरलं, साडी म्हणजे साडीच फक्त घातली, केस ते काय बघितलंच नाही, घेतलं थोडं घरातलं अगरबत्ती तेल वगैरे आणि गेले.
आई गं! हां.
रस्त्यातनं जाताना पण स्वामींचं नामस्मरण चालू होतं आणि मी जसं जसं नामस्मरण करत तसे तसे स्वामी मला वेगवेगळ्या ह्याच्यात दा दिसायचे, कुठं दुकानात दिसायचे, कुठं गाडीवर दिसायचे, सगळे रस्त्याने स्वामीच दिसायचे होते.
अ. आई गं!
मी म्हणलं स्वामी मला आज काहीतरी चांगलंच दाखवतात वाटतं बरं का.
हां.
मग गेले तर शेवटचं चाललं होती आरती, आघाडीत लीला करुणी जन्म उद्धरिले, ते चालू होतं.
हां.
तर म्हणलं आता बरं झालं एक तरी घावलं बाबा आपल्याला, असं समाधान वाटलं मनाला.
हां, हां. <chuckles> हं.
आणि गेले की पुढं. मग जेंट्स आणि लेडीजची एकच लाईन होती.
हं.
मग म्हणलं आता हे तर घरी आपल्याला देवाला कधी अगरबत्ती लावत नाहीत. मग मी मुद्दाम नाही का अगरबत्ती घेऊन गेले, त्या पाच अगरबत्ती त्यांच्या हातात दिल्या.
हां.
आणि आमच्या दोघांचं होतच कशा, ते म्हणा म्हणजे इथं कुठे लावतात मंदिरात. तर मी म्हणलं काय सांगू बाबा, इथं देवाच्या पुढे कधी लावत नाही, इथं तर लावा असं मी म्हणत म्हणत होती नाही का.
<chuckles>
तर मग ते म्हणले म्हणजे अगं इथं कुठं दाखवलं त्यांना नाही का, तिथं असं लावायचं ते असतात ना स्टँड, तिथं लावा म्हणलं.
हां.
आणि मी तेल घातलं मोठ्या समयीत त्या स्वामींच्या मंदिरात, छान वाटलं. फक्त म्हणलं स्वामी नाही का माझं आता जपमध्ये लक्ष लागत नाही, थोडंसं आहे म्हणलं टेन्शन वगैरे, फक्त नाही का माझं जपामध्ये लक्ष नाही, माझं मन स्थिर ठेवा म्हणलं स्वामी, म्हणजे माझं जपामध्ये लक्ष लागल.
हां. हं.
पहिले मी किती छान जप करायची म्हणलं स्वामी, त्यावेळेस मला तुम्ही किती छान हे करायचा, आता का असं होतंय.
हं. हां.
मी आपलं एवढंच मागितलं, दुसरं काहीच बोलले नाही स्वामींच्या पुढे. पटकीने आले, कारण लाईन भरपूर होती त्या मंदिरात.
हां, हां.
तिथं आज महाप्रसाद पण आहे ना कोजागिरीचा, आज त्यांनी ठेवलाय.
अच्छा, अच्छा. हां.
हा मग आले आणि प्रदक्षिणा घातली स्वामींना एक, आणि पालखीत पण स्वामी ठेवलेले आहेत, ती पितळेची भली मोठी मूर्ती आहे स्वामींची पालखीत.
हं. हं.
आणि तिथं मी पाया पडले आणि पाया पडून मी म्हणलं असं स्वामींना फुलं पण नाही ठेवली, जाऊ दे स्वामींना.
हां.
माझ्या मला एकदम आठवले की माझ्या पाकिटात दहा रुपये आहेत, तर म्हणलं दहा रुपयेच आहेत आणि एक रुपया आहे, पण तो मला नाही का देवाच्या ताटातून आलेला आहे, मग तो दहा रुपयाचा देऊ का नको असा विचार होते.
<chuckles>
ही अकरा म्हणजे अकरा मला द्यायचं होतं, अकरा रुपये द्यायचं होतं, दहा दहा द्यायला मी तयार होती, पण अकराचा विचार करत होते की तो मला देवाच्या मंदिरातून आलेला आहे, देऊ का नको.
हं. हां.
आणि दोन होते ना, एक रुपये दोन होते, मग कुठलाही नक्की माहित नव्हता.
हां.
मी म्हणलं जाऊ द्या, म्हणजे स्वामीच देणारे पण आहेत आपल्याला आणि घेणारे पण स्वामीच आहेत.
हां, हां. हं.
मग मी दिला आणि असं पैसे टाकले, पाया पडले, पैसे टाकले.
हं. हां. हां.
विचार केला थोडासा की देऊ का नको स्वामींना, ही मला मंदिरातून आलेला आहे ना, देवीच्या मंदिरातून मला आलेला तो एक रुपया होता देवीच्या ताटातून.
बरोबर. हां, हां, हां.
तर आणि दोन दोन होते एक एक रुपये एकसारखे. मग ते असं थोडी कन्फ्युज झाली मी की कुठला असेल देवीचा, पण मी म्हणलं जाऊ दे, देणारे पण स्वामीचे आहेत, देवीच्या रूपात पण स्वामीच आहेत आणि सगळीकडे आपल्या स्वामी दिसतात, असं मी विचार केला.
हां. बरोबर.
पटकीने टाकला स्वामींच्या त्या पालखीमध्ये.
हं. हां.
आणि एक मुलगी बघा, दीड दोनच वर्षाची असेल बघा, नुकतीच चालायला लागली असेल ती, आणि एवढ्या हसत आली ना माझ्याकडे, ती हसत आली.
हं. अय्यो!
मी म्हणलं बघा बरं का हसते ही मुलगी माझ्याकडे बघून, म्हणून मी पण तिच्याकडे बघते ना, हस मी मला पण हसू आलं ना, हसत बघते.
हं. बरं.
आले आणि बघा ना ओ ताई, तिनं ना पालखी स्वामींची तिथं मूर्ती पादुका होत्या ना, तिथून फुल घेतलं आणि माझ्या हातात दिलं, उजव्या हातात दिलं माझ्या.
हं. हां.
<laughs> बघा ना, इतका छान अनुभव ना.
अय्या!
आणि मग मला तिचं खूप कौतुक वाटलं असं नाही का. मग मी माझ्या तिनं तिला फुल घेतलं, ह्या एक हातामध्ये घेतलं आणि तिचं पापे घेतले, सगळे बघायला लागले मंदिरातली लोक.
हो. <coughs> हं. <chuckles> कमाल.
<laughs>
हे आश्चर्याचीच गोष्ट आहे ना ताई. हे स्वामींचंच रूप असतं ना छोटं बाळ.
हा ना, बघा ना.
हा स्वामींचंच रूप असं इतकी पळत दुडू दुडू आली आणि ती काय येते माझ्याकडे, मग मी बघते आपली, म्हणजे आपल्याला असं वाटतं की लहान लेकरू बघितले आपल्याला माया असे वाटते ना, घ्यावं त्याला कुशीत असं नाही का, मला तसं वाटत होतं.
हो, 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 हो.
पण मग नंतर ती थांबून तिथं अशी वाकली.
हं.
मग मी म्हणलं बाळाला पैसे लागतात वाटतं म्हणून ती घेते का काय असं वाटलं, पण नाही, तिनं फुल उचललं, पादुका पुसलं, त्या पालखीतलं फुल उचललं झेंडूचं केशरी रंगाचं आणि माझ्या हातात दिलं.
हं. हं. अय्या!
हा केशरी रंगाचं फुल होतं ते.
जपून ठेवा हां ताई ते.
हा ना. आणि उजव्याच हातात दिलं माझ्या, असं असं केलं, धर म्हणली मला ती, असं हात केला.
बघा.
म्हणजे दीड वर्षाचं बाळ एवढं बोलतं का ते, चालत होतं नुकतंच, असा हात केला.
नाही, नाही, नाही. हं.
मग मी उजव्या हातात घेतलं आणि असं त्याला असं वाटलं नाही का त्याला ही घ्यावं जवळ घ्यावं नाही का, पण म्हणलं काय माहिती त्याला तेवढं सुचलं नाही, पण तिचं पापे असं घेतला, कुणाला आवडतं नाही आवडत नाही का लोकांचं कसं असतं, म्हणून मी फक्त तिच्या असं गालाला हात लावला नाही का, असं पापा घेतला, सगळी लोक तिच्याकडे बघत होती, <laughs> त्या मुलीकडं आणि माझ्याकडं.
हं, हं. नाही बरं, अगदी बरोबर आहे. हां. <chuckles> आई गं!
इतकं भारी वाटलं तिथून आल्यापासून मला ना. मग मी म्हणलं आता कुणाला तर सांगतेच, हा आता एवढा अनुभव छान आहे स्वामींनी दिलेला.
हं.
मग पुन्हा काकांची आठवण आली, पण काका म्हणतात असले आपले अनुभव असतात ना, आपल्या आई वडिलांना सांगायचं पहिलं आणि मग नंतर मला सांगत जा. मग आ- हा मग आईला सांगितलं, आईला पण छान वाटलं.
हो का?
आणि मग नंतर काकांना सांगत होते, काकांचा आज गुरुवार असेल ना, तिथं येतात ना वाचायला लोकही भरपूर.
बरोबर, बरोबर.
हा मग म्हणलं काका ग- ह्याच्यामध्ये असतील, त्या लोकांमध्ये बसले असतील, ते काय फोन उचलणार नाही. मग मला तुमची आठवण आली.
हं.
<laughs> असं इतका आनंद होता की मी म्हणलं नाही नऊची पण नको आता वाट बघायला, कारण काल ताईंनी मला फोन केला होता, असतील तर ताई पटकीनी घेतील असं म्हणून तुमच्याच फोनची वाट बघते.
<laughs> <chuckles> हां.
आणि दुसरं एक सांगते, अहो काय झालं होतं, अक्कलकोटवरून स्वामी समर्थांचं ते नाही का जप असतं श्री स्वामी समर्थ, आणखीन एक असतो ह्या बाईच्या आवाजातला एक, ते दोन तीन जप मी लावून ठेवते घरामध्ये.
हं. हां, हां. बरोबर. अरे!
आणि काय झालं, किट इथं ठेवलं होतं मी किचनमध्ये, म्हणजे तिकडं हॉलमध्ये होतं, किचनमध्येच माझं देवघर आहे, तिथंच मी ठेवत असते.
हां, हां, हां.
पण तिथं ते थोडं प्रॉब्लेम यायला लागला ना, नळ खराब, पॉईंटच खराब व्हायला लागला. मग सगळे मला घरातले ओरडले की इथं नको लावत जाऊ, मग मी हॉलमध्ये लावत होते.
हं.
आणि कसं काय माहिती ते किचन पर्यंत आलं असेल, माझ्या हातूनच आलं असेल कधी किंवा काय.
हां.
मग मी इथं आणून ठेवलं आणि माझी एक मांजर आहे ती नाही का, मग ती काय केलं, तिनं उडी घेतली इकडं, तिला काहीतरी दिसलं असेल कबूतर का काय, पण तिनं उडी घेतली आणि ते खिडकीत होतं आणि खिडकीच्या जवळच माझं देवघर आहे, मग ते पडलं खाली.
हां. हां. अरे! हो.
तर मग मला वाईट वाटलं, मी माझ्या मुलाला म्हटलं आता, तोच म्हणला आई तुझं महाराजांचं किट पाडलं बघ हिनं, आणि तिला मारलं वाटतं तिने थोडंसं. मग मी म्हटलं जाऊ दे नको नाही का, म्हणजे त्यांना राग आला म्हणून त्यांनी मारला असेल, पण त्याचे दोन तुकडे झाले होते बघा ताई.
अरे! हं.
मग ते तिथंच पडून होतं.
हां.
तर मला म्हणला तुला ह्यातलं म्हणजे तो त्याला कळतं ना थोडंसं, मुलं इलेक्ट्रिकल करतो ना, तर मला म्हणलं तुला ह्यातलं काय कळणार नाही, तू काय तर करू नको, वाढवून ठेवू नको, मी करील.
बरोबर आहे. हां.
पण मुलांचं कसं कॉलेजवरून आलं की थकून जायचं, तो पण लक्ष दिलं नाही. आणि मग एकदा झाडताना मला ते कपाटापर्यंत गेलं, तिजोरीच्या कपाटाच्या खाली.
बरं. हां.
मग मला लई वाईट वाटलं, म्हणलं स्वामींना असं टाकलंय बाबा, नाही का, असं मनाला खूप वाईट वाटलं.
हं. हं.
मग मी घेतलं, म्हणलं स्वामी आता काय हो, म्हणजे असं मनात खूप असं प्रचंड हे होता आत्मविश्वास की मी करूनच दाखवेल हे किट चालू, असं वाटत होतं काहीतरी करा स्वामी तुम्ही आणि हे किट चालू करा.
ओके. हं. अय्या! हां.
आणि मग मी काय केलं, थोडंसं मला त्यातलं काहीच कळत नव्हतं वायरी कुठं जोडायचे काय, मी आपलं फक्त ते दोन तुकडे असे जोडले, हं?
हं.
थोड्या वायरीमध्ये अडकून पडलं होतं आणि दोन तुकडे झाले होते.
अच्छा, हां.
मी जोडलं आणि लावलं स्वामींचं नाव घेऊन, तर गायत्री मंत्र चालू झाला.
हं. हां, हं.
आता पुन्हा म्हणजे थोडासा बरं वाटलं की लाईट पण फुटली नाही आणि मंत्राचं किट चालू राहिलं अक्कलकोटवरून आलेला असा आनंद पण होता.
अरे वाह! हं.
पण पुन्हा थोडंसं माणसाचं मनच हे असतं ना, पुन्हा वाटलं की स्वामींचंच का लागत नाही, स्वामींचा मंत्र का लागत नाही, कारण ते बदलायचं जे बटन होतं का ते आतमध्ये पडलं होतं, पण नक्की ते कुठल्या खाच्यात बसवायचं ते काय मला कळत नव्हतं.
हां. <chuckles> हां. अच्छा.
मग मी काय केलं, म्हणलं स्वामी तुमचा मंत्र ऐकू वाटतोय हो, तुमचाच मंत्र लागा नाही, मी पुन्हा खोलते, फक्त जास्त उद्योग माझ्याकडून काय होऊन देऊ नका बरं का, असं मनातच म्हणलं.
हां. हां. हां, हां.
आणि पुन्हा ते खोललं स्क्रूड्रायव्हरनी आणि म्हणलं हे काळच होतं का, असं बटन दाबायचं माझ्या लक्षात आलं ना, असं मंत्र बदलायचं, तर ते काळच होतं.
<chuckles> हं. हं.
मग ह्या खाच्यामध्ये बसतंय का असं बघितलं तर बरोबर बसलं. मग तर इतकं भारी वाटलं, <laughs> लय छान वाटलं.
<chuckles> अरे वाह!
आणि मग पुन्हा पॅक केलं. आता म्हणलं स्वामींचा मंत्र लागलाच पाहिजे. मग बघितलं तर बरोबर पहिला गणपतीचा लागला, महादेवाचा, सगळ्या सगळ्या देवांचे असे चोवीस पंचवीस मंत्र लागला. आता म्हणलं स्वामींचा येतोय, बरोबर स्वामींचा पण लागला. <laughs> असे खूप स्वामींनी अनुभव दिले.
ओह!
हा आणखीन एक नवरात्रीमधला एक सांगते.
हां.
नवरात्रीमध्ये सकाळची मुलीची शाळा होती, मग तिला मी सोडवायला जाते ना बस स्टॉप, रिक्षा स्टॉप पासून आमचं घर खूपच आतमध्ये. मग माझं पण वॉकिंग पण होतं ना हो थोडं, आता वॉकिंग पण माझं विसरलंय.
अच्छा. बरोबर.
मग मी चालले होते आणि चालताना आपलं स्वामींचं नामस्मरण असतं. आता काय आज घटाची दुसरी का चौथी का पाचवी माळ होती बघा, आज आपण हे करायचं असं तसं चाललंच होतं विचार.
हं.
आणि आल्यानंतर मुलाच्या काय मी त्याला बोलले होते की लॉक करून जाऊ नको, मी लगेच येते तिला बसून, तू फक्त कडी लावून जा, सकाळचं कोण नसतं ना येत एवढं.
हं.
पण त्याच्या काय डोक्यात त्याने केलं लॉक.
बरोबर.
आता मी पण बाहेर, आणि तो तर कॉलेजला पोहोचला, त्याला फोन केला, तो म्हणला मी तर आता काही येऊ शकत नाही बाई, नाही का.
अरे! हां, हं.
आता बसले तिथं, म्हणलं थोडंसं नाही का स्वतःला शांत केलं. आता म्हणलं स्वामी आता काय करायचं हो, लॉक तोडलं तर पहिलंच लॉक तोडलेलं आहे, पुन्हा आणखी दीडशे दोनशे रुपये खर्च.
हं. हं.
मग मी काय केलं, शांत बसले आणि शेजारी जरा विचारलं तुमची चावी लागते का हो कुलपाला, असं मी त्यांना म्हणायला लागले.
हं.
किंवा माझी एखाद्या दिवशी मी ठेवते ना मुलीसाठी चावी बाहेर जायचं असल्यावर, तर तुमची आहे का हो माझी चावी, असं त्यांना म्हणते.
हं. हां.
म्हणले नाही हो तुमची. बरं म्हणलं तुमची बघू लागते का, तर त्यांची काय लागलीच नाही.
हां.
आणखीन एक शेजारी मावशी आहेत, त्या मावशींना आवाज दिला, त्यांनी पण म्हणलं बघ बरं लागते का, त्यांनी पण तीन चार चाव्या दिल्या, लागलीच नाही.
हां.
आता म्हणलं स्वामी तुम्ही अशक्य गोष्टी शक्य करताना आता तुम्हाला आंघोळ करायची का? <laughs> मी आंघोळ केली तर तुम्हाला मी आंघोळ घालीन म्हणलं.
हं.
आज देवपूजा करून घ्यायची का नाही? कुठला वार होता मला एवढं काय आठवे ना त्या दिवशी ताई.
हां, हां.
पण मग त्यांचा तो मुलगा आला आणि मला म्हणले लागलं उघडलं का हो? म्हणलं नाही ना.
हं.
मग असं म्हणलं काहीतरी करावं स्वामी. मग ते म्हणले एक आहे बघा चावी, बघा वरती लागती का. मग त्यांनी दोन दोन तीन दिल्या चाव्या एक म्हणता म्हणता.
हां. ओह!
मग मी त्यातली प्रत्येक चावी लावून बघायची, स्वामींचं नाव घ्यायचे. पहिली लावली नाही खुललं, दुसरी लावली नाव घेतलं नाही खुललं, तिसऱ्या चावीत बघा खुललं लॉक.
हं.
इतकं भारी वाटलं ना
अरे वाह!
खरंच. आणि ऐकतात स्वामी. आणि म्हणून मला नाही का असं म्हणजे येतं बरं का, आपलं मन आहे ना हो, असं चंचल, कुठं पण जातं, कुणाबद्दल वाईट येतं आणि मग नंतर लक्षात येतं की नाही नाही स्वामी आपल्याला बघतात आणि खरंच स्वामी बघत असतात, परीक्षा घेत असतात.
हां. बरं. खरं आहे, खरं आहे.
वाईट आलं ना मनात की स्वामींची काठी भेटतीच, म्हणून तेव्हापासून सगळं बंद झाले आता. वाईट विचार पण येत नाहीत.
<laughs> बरोबर.
नाही म्हणजे वेगळंच होतं हो स्वामींच्या ह्याच्यामध्ये आल्यानंतर ना.
बरोबर, खरं आहे. हे अगदी बरोबर.
कॉन्फिडन्स वाढला आणि नाही का असं म्हणजे शून्यातून आपली किंमत आपल्याला कळत जाते नाही का.
अगदी बरोबर.
तर पहिलं माझे तर तुम्हाला पहिले अनुभव पण माहिती आहेत की ताई.
हां, हां. हो, मला माहिती आहेत सगळे तुमचे म्हणून तर.
हा, मग सांगायचेच असतात, पण कधी कोण जेवाय जेवण मागतं, कोण घरी असतंय नाही, कोण येतं हे त्याच्यामध्ये विसरून जातात. पण बरं झालं तुम्ही एवढ वेळात वेळ काढून माझा मला फोन केला, दोनदा फोन केला तुम्ही.
नाही, नाही. आज सुट्टी आज सुट्टी काढली होती ना ताई?
हा हा
हां, म्हणून मग म्हटलं अ, कसं संध्याकाळी कधी वेळ मिळतो कधी नाही ना हल्ली.
हा, बरोबर आहे.
हां, म्हणून म्हटलं
सगळ्यांचीच काम असतात ना त्याच्याबरोबर.
हां, हां. तर नाही आता कसं अ, वडील पण आलेत, सासरे पण आलेत.
हा हा हा.
तर त्यांना कसं त्यांच्या सोयीनुसार करावं लागतं. माझे पण काही बाहेरचे काम.
नाही ते महत्वाचं आहे ना, स्वामी पण तेच म्हणतात ना, आई वडिलांची पूजा तीच महत्वाची आहे ना.
हो, हो. खरं आहे. म्हणून मग म्हटलं मग त्यांना कुठे कमी पडून जायला नको ना, म्हणून मग मी आता असं करते.
तेच ना. हा
असतील मिस कॉल तर करते आणि मग त्यांचा घेऊन टाकते अनुभव असं.
हा. नाही काल तुम्ही केला असेल पण त्या मोबाईलचा व्हॅल्यू बारीक ठेवला होता का काय माहिती, आवाजच नाही आला. पुन्हा ट्राय केला पण म्हणलं ताई पण कामात असेल जाऊ दे. आज तर मी नक्की करणारच होती शेअर.
अच्छा.
आज तर त्या मुलीचं इतकं छान भारी वाटलं ना मला, असं एकदम शांत झालं मन माझं.
खरंच, खरंच. सुंदर आहे. <chuckles> नाही ते तर मला पण फार आवडलं ताई.
<laughs>
खूपच हो, खूप आवडलं.
मुलीचा ना, हा खूपच भारी आहे हो.
खूप
शांत मला तर भारीच वाटतंय. मग तुम्हाला तुम्हालाच ऐकायचं होतं वाटतं माझं पहिलं, तुम्हाला सांगायचं होतं.
<chuckles>
<laughs> मी म्हणत होती कुणाला सांगू कुणाला सांगू, असं एकदम उत्सुकता एवढी होती की सांगू कुणाला, नेमका तुम्हालाच ऐकायचं होता नाही का.
ते खूप सुंदर आहे. ते ते हां. <chuckles> खूप छान ताई.
<laughs>
मी शेअर करते हां.
हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.